CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी केला पत्रकारांचा सत्कार. पत्रकारांनी मांडल्या नवनिर्वाचित आमदारापुढे स्वतःच्या समस्या. हातगाव व्यंकटरमणा हायटेक या ठिकाणी आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर यांनी पत्रकारांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी विचार मंचावर गोपाल सरडा, शिवसेना जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, बबन कदम, युवा नेते भास्कर वानखेडे, शिवसेना युवा प्रमुख संदेश पाटील, हदगाव तालुका प्रवक्ते पांडुरंग कदम हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा प्रमुख विवेक देशमुख यांनी केले. यावेळी ते म्हणाले की पत्रकारांना मी कधीही कमी पडू देणार नाही व माझ्या परीने मी सदैव कटिबद्ध राहील, असे त्यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये सांगितले. यावेळी गोपाल सारडा यांनी मनोगत व्यक्त करताना असे म्हणाले की सर्व पत्रकारांना सन्मान मिळेल. आम्ही ज्या ठिकाणी चुकलो त्या ठिकाणी आम्हाला एक चूक दाखवा, परंतु राजकीय देशापोटी वेगळी बातमी लावणे हे चुकीचे आहे. आम्ही ज्या ठिकाणी चुकतो त्या ठिकाणी आमची चूक दाखवा, आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे राहू, असेही पुढे बोलताना ते म्हणाले की मी पत्रकार्याची जवळीकतेने माझा अनुभव आहे, त्यामुळे मी प्रथम स्थान पत्रकारांना देईल, असे ते म्हणाले. समारोपामध्ये आमदार बाबुरावजी कोहळीकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळेस ते म्हणाले की पत्रकार आणि राजकारणी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यामुळे तुम्ही देशाचा चौथा आधारस्तंभ आहात. त्यामुळे तुम्ही जे लिखाण करता ते सत्यच मांडता, याकडे मी लक्ष देईल, असे ते म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की पत्रकारांच्या मी पाठीशी आहे, मला साथ द्या, मी तुमच्या सोबत आहे, मी कुठेही कमी पडणार नाही, असे ते म्हणाले. मला हदगाव हिमायतनगर तालुक्याच्या सर्वांगीण विकास करायचा आहे, त्यामुळे तुमची साथ मला हवी आहे, असे ते म्हणाले. मागचं सगळं विसरा आणि आता नव्याने तुम्हाला घराणेशाही सोडून एक सर्वसामान्य घरातील आमदार तुम्हाला मिळाला आहे, त्यामुळे तुम्ही बेफिकीर राहा, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे, अशी त्यांनी पत्रकारांना ग्वाही दिली. CT India News प्रतिनिधी करिता शिवाजी खुणे, हदगाव, नांदेड.
गेल्या 5 वर्षापासून माझ्याकडून फारसं कोणालाही सहकार्य झालं नाही, मी जाहीर कबुली देतो. आणि विलक्षणच्या काळामध्ये सुद्धा सहकार्य एकाही पत्रकाराला झालं नाही, तरी सुद्धा गेल्या 5 वर्षापासून आणि कालच्या निवडणुकीच्या काळात सुद्धा तुम्ही आमच्यासोबत राहिलात, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. परंतु तुम्हाला न सोबत घेण्याचं सुद्धा कारण मी जाहीर सभेत सुद्धा सांगितलं की मी कुठलीच गोष्ट लपवून ठेवत नाही. कोण माझ्यावर काय आरोप करते याला मी काही किंमत देत नाही. तुमच्या माहितीसाठी कोण खुद विलक्षणमधल्या तुम्ही, मी काल नांदेडला आमच्या बहिणीकडे गेलो, तिथं देशोन्नती पेपर येते, त्याच्यावर ते त्या कात्रण काढून ठेवले होते त्यांनी, माझ्याकडची कुठली प्रॉपर्टी एवढी, इथं एवढी, इथं एवढी. मी त्यांना जाहीर केलं की मला काहीतरी पेपर तुम्ही आणून द्या, म्हणजे आणि पेपरशिवाय कुठल्याच याला म्हणजे बातमीला सुद्धा काही किंमत नसते ना.
किती आहे प्रॉपर्टी? किती आहे?
बातम्या, विलक्षणच्या बातम्या देणं किंवा आरोप करणं, एखादी तरी मी जाहीर आवाहन केलं होतं, एवढंच नाही म्हणजे तुम्हाला माहीत असेल नसेल की मी म्हणजे त्यांच्या वडिलाच्या दोघांच्याही नावच घेऊन सांगितलं होतं की जर तुम्ही त्यांच्या पोटचे असाल किंवा मी आमच्या ह्याचा, मग आम्ही आता इथं बोलू नये तुमच्यासमोर परत परत ते विषय संपलेला आहे. जाहीर आवाहन करून सुद्धा कोणी काहीही आणून दिलेलं नाही. त्याच्यामुळं त्याच्याही पेक्षा मी प्रामाणिकपणे सांगतो की आमच्या ड्रायव्हरलाच माहीत आहे, अरुण नावाचा गेल्या 20-25 वर्षापासून लहान होते तेव्हापासून माझ्यासोबत आहे. 2-2 दिवस गाडी डिझेल वाचून आम्ही बंद ठेवली, परंतु आम्ही अशी झाकली मूठ कोणाकडं बसेल नाही. दररोज 2-5 हजार रुपये मागायचे, हे किती लोक तरी कोणी किती दिवस देणार आहे. आणि ह्या गोष्टी जरी असल्या तरी मी आज तुम्हाला म्हणजे एवढ्यासाठीच सत्कार तर करायचाच होता, कारण एकदा निवडून आलेला लोकप्रतिनिधी हे कुठला पक्षाचा नसून दोन्ही तालुक्याचा, आपल्या विधानसभेचा एक फार मोठी जबाबदारी आपल्यावर पडलेली आहे. आणि निवडून आल्याच्या नंतर कोण्याही एका पक्षाचा नसून सर्व जनतेचा एक नेता किंवा एक सालगडी प्रतिनिधी म्हणून आपणाला काम करायचं आहे. आणि ते सुद्धा तुम्हाला सोबत घेऊन बोलवलं एवढं.
साहेब यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना पुढील कार्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व पत्रकार बांधवांनी आपापल्या अडचणी सांगितलेल्या आहेत. प्रत्येकाचं जे गारणं असतं, प्रत्येकाचं जे दुखणं असतं फार वेगवेगळं असतं, परंतु जे पत्रकार बांधव काम करतात कुठंतरी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून काम करतात. पत्रकारिता करणं म्हणावं तेवढं सोपं नाही, तेवढं जिकिरीचं नाही. एखाद्या वेळेस आमचा पत्रकार एखाद्या आमदाराच्या विरोधात, एखाद्या खासदाराच्या विरोधात बातमी लावतो, नो डाऊट, बिनधास्तपणे लावू शकतो. कोणत्याही आमच्या पत्रकाराचं पत्रकारिता ही अशी असावी, कुठल्याही पक्षाचं त्या पत्रकारानं काम करणं म्हणजे उचित नाही. जरी एखादा पत्रकार एखाद्या पक्षाचं जरी काम करत असेल, परंतु त्याचं वलय त्याच्या बातमीत येऊ नये. म्हणजे कोण्याही पक्षाचं काम करा, नो डाऊट, बरेचसे पत्रकार बांधव आमचे काम करतात, त्यांनी त्यांच्या बातमीच्या माध्यमातून मी अमुक अमुक या पक्षाचं काम करतो असं कधीच दाखवू नये. आणि आपल्या माध्यमातूनही मी तुम्हाला तेच अपेक्षा करतोय तुमच्याकडून व्यक्त, एखाद्या कार्यकर्त्यांना बातमी लावली असेल, विरोधात लावली असेल, पॉझिटिव्ह लावली असेल, निगेटिव्ह लावली असेल, आत्तापर्यंत 5 वर्षाच्या काळात जे झालं ते झालं असेल, परंतु इथून जे कोणी नवखे पत्रकार असतील, कोणते जुने पत्रकार असतील, कोणताही पत्रकार असू द्या, त्या माध्यमातून त्याच्याकडं आकसबुद्धीनं आपणही वागू नये आणि आमच्या पत्रकार बांधवांनाही वागू नये. एखाद्या कार्यकर्त्याला तुम्ही जाहिरात दिली नसेल, एखाद्या कार्यकर्त्याला दिली असेल तर त्या माध्यमातून आमच्या पत्रकारांनाही बातमी लिहिता वेळेस त्यांचं वलय त्या बातमीत येऊ देऊ नये. आणि तुमच्याकडून सुद्धा आमच्या एखाद्या अमुक अमुक पत्रकारांना एखादी बातमी लावली असेल, नाही कडा त्या त्या पत्रकारांना असं असं केलं होतं, ते पण तुमच्या मनात राहू नये. इथून आपण एक चांगला पायंडा पाडला की निवडणूक झाल्याच्या नंतर सर्व पत्रकारांना बांधवांना बोलून सन्मान केला, यथोचित त्यांना मान सन्मान केला. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्हाला विकास कामं तुम्ही करता असं म्हणाले तुम्ही आणि पत्रकाराला सोबत घेऊन चालायले, ही फार आमच्या पत्रकार बांधवासाठी अभिमानाची बाब आहे, गौरवाची बाब आहे. आणि या माध्यमातून पत्रकार बांधवांना मी विनंती करतोय, आपल्याला कोणाही पक्षाचं घेणं देणं नाही. जो व्यक्ती विकासाला प्राधान्य देतो, जो व्यक्ती विकासाचे काम करत असेल, अजिबात आपण त्याच्यासोबत निर्भीडपणे राहावं आणि तिथं आपले आपले वैयक्तिक विचार आड येऊ नये, एवढीच एक माफक अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी बरेचसे वरिष्ठ पत्रकार आहेत, आम्ही काही नवीन फळीतले पत्रकार आहोत. जर आमच्या नवीनल्या फळीतल्या पत्रकाराकडून जर छोट्या मोठ्या गोष्टी चुकत असतील तर कमीत कमी आमच्या ज्येष्ठ पत्रकारांनी आम्हाला सांगावं की बाबा तू इथं चुकायला. या माध्यमातून सगळे वरिष्ठ पत्रकार आहेत, त्यांनाही मी विनंती करतो की जर एखादा कार्यकर्ता आपला काही चुकत असेल, एखादा बातमीच्या लिखाणातून होत असेल, मागे आमच्या तामशाला खांदोडे साहेबावर एक गुन्हा दाखल झाला, तर एखाद्या पत्रकारावर जर तसा कुठं प्रसंग येत असेल तर मलाही सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती करायची, तो पत्रकार तामशाचा असो, मराठ्याचा असो, निवघ्याचा असो की कुठलाही असो, कमीत कमी या माध्यमातून आपण त्या पत्रकार बांधवाच्या पाठीमागं सर्वांनी राहावं आणि पत्रकार तर राहावं, त्याचबरोबर आमदार साहेबांनी राहावं, एवढी एक माफक अपेक्षा व्यक्त करून माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.